नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फळांमध्ये असणारे अळाई व डंक माशी व पांढरी माशी याचे प्रमाण आजकाल खूपच दिसायला लागले आहे. यासाठी आपण घेऊन आलेलो आहे प्रोफेक्स सुपर. प्रोफेक्स सुपर हे पी आय कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे व यामध्ये आपल्याला प्रोफेनोफॉस चाळीस टक्के व सायपरमिथ्रिन चार टक्के बघावयास मिळते व हे कशावर हे कशावरती काम करते हे जाणून घेऊया. हे मावा, फुलकिडा, पांढरी माशी, मिलीबग, स्पायडर, फळमाशी, बोंडअळी, शेंडा पोखरणारे किडे यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळतात. कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड म्हणजेच हे स्पर्शजन्य कीटकनाशक आहे व याचे प्रमाण एकरी पाचशे एम एल घ्यावे व दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल प्रमाण घ्यावे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर Royal Shetkari ह्या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. धन्यवाद.